गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मदत फाउंडेशनचा मुख्य उद्देश हा आहे की या समाजात चांगलं व्यक्तित्व घडवणं हा मुख्य उद्दिष्ट आहे. चरित्र निर्माण से राष्ट्र निर्माण की ओर, बल सागर भारत होवो विश्वात शोभुनी राहो. याच्यासाठी आपलं स्वतःच योगदान देण्यासाठी एक एक व्यक्तित्व, सुंदर व्यक्तित्व घडवणं हा मुख्य उद्देश आहे. आणि हा चैतन्याचा मार्ग निष्ठेने आणि दृढपणे चालण्यासाठी मदत फाउंडेशन सर्वांना प्रवृत्त करतं. सगळे चालतात का? सगळेच चालू शकतात का? तर याचं सरळ सरळ उत्तर आहे नाही. सर्वांसाठी हे शक्य नाही. काय कारण असेल? खूप अवघड आहे का? नाही, खूप अवघडही नाही. मेशमेलो या कंपनीचं नाव ऐकलंय का तुम्ही? Yes or no? ऐकलंय? मेशमेलो काय आहे ते? चॉकलेटची, जसं आपले रावळगाव चॉकलेटची फॅक्टरी ना, तशी मेशमेलो नावाची चॉकलेटची कंपनी आहे. आणि त्यांनी एक प्रयोग केला. 35 देशातल्या मुलांना एका ठिकाणी गोळा केलं. 35 देशातल्या वेगवेगळ्या जगातल्या गोळा केलं आणि त्यांच्या समोर मेशमेलो कंपनीचे सगळे चॉकलेट्स ठेवलेत आणि त्या 35 देशातल्या 35 लोक मुलांना सांगितलं की पुढचा एक तास तुम्हाला फक्त या चॉकलेट्सकडे बघायचंय, खायचं नाही. या चॉकलेट्सकडे फक्त बघायचंय. ज्याने चॉकलेट खाऊन घेतलं तो हारला आणि ज्याने चॉकलेट खाल्लं नाही तो जिंकला. जो जिंकेल त्याला गिफ्ट दिलं जाईल. ठरलं. आणि त्या 35 मुलांसमोर ते चॉकलेट्स ठेवलेत. तर याचा निष्कर्ष काय होता माहितीये का? फक्त 10% त्या 35 मुलांमधले फक्त 10% मुलं असे होते की ज्यांनी चॉकलेट खाल्लं नाही. उरलेल्या 90% पोरांनी काय केलं? चॉकलेट खाऊन घेतलं. पुढचं पुढे बघू.
विषय समजला का तुम्हाला? हा शास्त्रोक्त प्रयोग केलेला आहे. आणि हे जे मुलं होते 90% हे चार्वाकवादी होते. चार्वाक हे आपल्याच सनातन धर्मात जुने ऋषी होऊन गेलेत. चार्वाक नीती काय होती? चार्वाक नीती, अरे कोणी बघितला पुढचा जन्म? खाओ पिओ बत्ती बुझाओ, ही चार्वाक नीती होती. चार्वाक ऋषीच होते ते, पण त्यांचं म्हणणं होतं की हा पुढचा जन्म मागचा जन्म हे काय असं आहे, कोणी बघितलंय काय आणि हे आहे की नाही, कोण खरं आहे, कोण मानेल याला? त्याच्यापेक्षा आत्ता जे समोर आहे ना ते एन्जॉय करा. आत्ता जे तुम्हाला आयुष्य मिळालंय ना, मला माहित नाही मागच्या जन्मात मी बैल होतो का गाढव होतो का एखादा किडा मुंगी होतो. आता मला हा नरदेह प्राप्त झालेला आहे ना, मला मागचं बी काही माहित नाही आणि मला पुढच्याची काही घेणं देणं नाही. आता जे मिळालेलं आहे उपभोग घ्या, याला म्हणतात चार्वाक नीती. आणि 90% जनता तशीच असते, 90% जनता तशीच असते. आजचा दिवस गेला, तुम्ही आता एक सामान्य डोकं लाव व्यंकटेश, की या चाकणचं पॉप्युलेशन बघ, या चाकणमध्ये भिकारी किती दिसतात तुला? ब्रँडेड भिकारी किती दिसतील? 10-12, 10-12 या चौकात फिरणार आहे, बरोबर? आता या चाकणमध्ये ब्रँडेड समृद्ध लोक किती दिसतात? समृद्ध लोक की बुवा त्यांच्याकडे बघून असं मस्त वाटतं की चाकणचं शीर्ष लोक असतील हे, त्यांच्याकडे म्हणजे समृद्ध लोक, गाडी आहे, बंगला आहे, सुंदर बायको आहे, पोरं आहे, सगळं आहे, एकदम मस्त चाललंय. ते पण 10-15 असतील, बरोबर? आणि बाकीचे सगळे कशात येतात? Middle class. Middle class, middle class लोकांची संख्या जास्त आहे. मग आपल्या मदत फाउंडेशनचा उद्देश काय आहे की हळू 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 या मिडल क्लास लोकांना, या भिकाऱ्यांना, भिकारी जे आहेत ना यांची हे दळभद्रीच असतात, यांच्यात तमोगुण असतो, यांच्यात आळस असतो, यांच्यातही ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकतं. पण ते इथं साधनेला येतील का? नाही. कितीही बोलवा त्यांना, आणि जरी आलेत तरी झोपा काढतील. Yes or no? मस्त झोपतात, आपल्याला वाटतं ध्यान करतोय, पण ते तर झोपा काढतात. सांगायचा मुद्दा आहे, this is pure science and this is the science of transformation. तुमच्या ट्रान्सफॉर्मेशन होणार आहे, 100% होणार आहे, पण शास्त्र में जो बात है वो करने के हाथ है. आणि जर तुम्ही केलंच नाही, निष्ठेने आणि धैर्याने जर तुम्ही चैतन्याच्या मार्गावर चाललाच नाहीत तर तुमच्या ट्रान्सफॉर्मेशन घडणार नाही आणि मिडल क्लास मधून तुमचा जो क्लास आहे तो अपग्रेड होणार नाही. आणि म्हणून साधना, सेवा, सत्संग, ज्याला जे आवडेल ते. किती सोपं केलेलं आहे मदत फाउंडेशनने. आता ही व्यंकटेश ॲज अ अध्यक्ष म्हणून, मदत फाउंडेशनचा अध्यक्ष म्हणून ही तुझी जबाबदारी आहे की जास्तीत जास्त लोकांमध्ये ट्रान्सफॉर्मेशन घडवून आणणे. आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये ट्रान्सफॉर्मेशन घडलं तर तुला जे अपेक्षित यश आहे ते प्राप्त होणार आहे. आणि त्याच्याकरता जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे, झाला पाहिजे. ट्रान्सफॉर्मेशन घडावं प्रत्येकामध्ये, प्रत्येक व्यक्ती समृद्ध व्हावा, त्याला प्रत्येकाला मानसिक शांतता प्राप्त व्हावी आणि आध्यात्मिक जीवनात त्याला सच्चित आनंद, परम आनंदाची प्राप्ती व्हावी. पण हे कुणाला शक्य आहे? हे मला वाटतं की सगळ्यांसाठी खुलं आहे, पण सगळे इथे हे करू शकत नाहीत. कारण काय, सगळ्यांची अवस्था त्या मुलांसारखी असते. आत्ता समोर चॉकलेट दिसतंय ना, ते पटकन खाऊन घ्या. कोणी बघितलं गिफ्ट आणि कोणाला मिळणार गिफ्ट आणि मिळतं की नाही मिळतं? आत्ता समोर मेशमेलो दिसतंय, मी पहिले खाऊन घेतो. ही अशी ही मानसिकता असते जनरली. आणि यांना आपल्याला ज्ञानी करायचं आहे. जे जे आपण अशी ठावे ते ते इतरांना सांगावे, ज्ञानी करुणी सोडावे सकळ जन. याचा प्रचार आणि प्रसार व्हावा याच्यासाठी हे मदत फाउंडेशन चाकण कार्य करतंय. आणि हे पहिले आपल्या अध्यक्षांना समजलं पाहिजे. म्हणजे अध्यक्ष या चैतन्याच्या मार्गावर निष्ठेने चालतील. विषय समजला का तुम्हाला? एक दिवस चाललंय, एक दिवस दांडी मारले, आज काय आजारीच आहे, उद्या काय त्र्यंबकेश्वरलाच गेलोय, परवा काय तिकडे गेलो होतो, रात्री जागरण झालं होतं. हे आहेच, हे आहेच. पण मी काय म्हणतो, साधनेला नो एक्सक्यूज. मी असं म्हणत नाही की तू तिथे केलं नसेल, केलं असेल, साधना केली असेल, आणि जे करत होता तो पण साधनेचाच एक भाग होता. I am not criticizing you, but I am directing you. The goal is very big. उंच ध्येय आहे आणि उंच ध्येय ठेवणं चुकीचं नाही. न तू यशो लघु ध्येयम. चुकीचं काय की ध्येय उच्च ठेवायचं आणि त्या अनुषंगाने पुरुषार्थ करायचा नाही, हे चुकीचं आहे. जर तुमचं ध्येय उच्च असेल तर तुम्हाला तेवढा पुरुषार्थ करायलाच लागेल. आणि तुझं जे ध्येय आहे त्याच्यापेक्षाही माझं ध्येय मोठं आहे. मला तुझ्यासारखे कमीत कमी 1000 लोक करायचे मरायच्या आधी. मरण कशाला म्हणतात? हे शरीर पूर्ण व्हायच्या आधी तुझ्यासारखे कमीत कमी 1000 लोक करून मगच मी जाणार. हे माझं टार्गेट आहे. आणि म्हणून तुलाच तयार करायला इतका वेळ लागतोय, अजून 1000 कधी तयार व्हायचे? माझं टार्गेट तुझ्यापेक्षा मोठं टार्गेट आहे. विषय समजतोय का तुम्हाला? विषय समजतोय? मला व्यंकटेश सारखे 1000 करायचे. आता व्यंकटेशच्या त्या दगडातून मूर्ती घडवायला किती मला त्रास होतोय, किती वेळा त्याला छिन्नी हातोड्याने मारावं लागतंय, हे त्याला बिचाराला माहितीये आणि मला माहितीये.
सांगायचा मुद्दा हा आहे की जेवढं ध्येय उच्च असेल तेवढं तुम्हाला पुरुषार्थ अधिक करायला लागेल. आणि पुरुषार्थ करणं म्हणजे काय? साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गावर इमानदारीने चालणं, ऑनेस्टी आणि ट्रान्सपरन्सी, प्रामाणिकपणे सकाळी साधना, काहीही झालं तरी चुकू द्यायची नाही, भले तुम्ही कुठेही असा. दिवसभर सेवा करताना जे काही कार्य करतायत ते चराचरात परमेश्वर आहे. हे गृहीत धरून तुम्ही कृती, तुमची कृती असली पाहिजे. तुमची कृती चराचरात परमेश्वर, गण गण गणात बोते. मग तुम्ही गृहिणी असाल, मग तुम्ही टीचर असाल, मग तुम्ही लेखक असाल, तुम्ही कवी असाल, तुम्ही चित्रकार असाल, तुम्ही डॉक्टर असाल, तुम्ही राजनेता असाल, तुम्ही बिझनेसमॅन असाल, what ever you R, पण तुमचा भाव कसा असला पाहिजे? चराचरात परमेश्वर, गण गण गणात बोते. आणि रात्री झोपायच्या आधी सत्संग म्हणजे सदग्रंथांचं वाचन, सदविचारांचा अंगीकार आणि एक तरी ओवी अनुभवावी. आज दिवसभरात मी काय कार्य केलेले आहेत, आज दिवसभरात मी काय काम केलेलं आहे आणि जे काम केलेलं आहे ते माझ्या ध्येयाच्या दिशेने आहे की नाही. ध्येय एक आणि आपण काम केलं तिसरंच, सत्यानाश. विषय समजतोय का तुम्हाला? दररोज संध्याकाळी इंट्रोस्पेक्शन म्हणजे स्वतःचं आत्मपरीक्षण झालं पाहिजे झोपायच्या आधी, की माझं जे ध्येय आहे ते अचीव करण्याच्या दृष्टीने आज मी काम केलं की नाही केलं, आणि जर केलं नसेल तर तो दिवस वाया गेला. Your time is your responsibility. Time is not money my dear, time is life. So don't waste your life. मुठीतून वाळू निष्ठावी तसं आयुष्य निष्ठून चाललेलं आहे. बघ, मी किती म्हटलं की माझ्या कॉलेजच्या दिवसात मी कसं कॅन्टीन मध्ये बसायचो, कसा कॉफी प्यायचो, हा कसा मित्रांमध्ये एन्जॉय करायचो, कशा पार्ट्या करायचो, ते दिवस मला परत यावेत. येणार आहेत का माझ्या आयुष्यात परत? नाही. कॉलेजचे दिवस माझ्या आयुष्यात पुन्हा येणार नाहीत. ती वाळू मुठीतून निष्ठून गेलेली आहे. आता माझ्या समोर जे आहे, जे समोर आहे तेच माझ्या हातात आहे आणि जे आत्ता आहे तेच आहे ना. भविष्याची मला गॅरंटी आहे. कोण काळ येईल कैसा, नाही या देहाचा भरवसा. काही सांगता येत नाही, काल होतं आज नाही. अनिश्चितता आहे माणसाच्या जीवनात. आणि म्हणून आपण हे ठरवलं पाहिजे, डिसिप्लिन, डिसिप्लिन, निष्ठा, ऑनेस्टी, ट्रान्सपरन्सी, सतत अभ्यास, बनत बनत बंजार. ही चार्वाक नीती एक झाली, चार्वाक नीती झाली. चार्वाक काय म्हणतो? आता व्यंकटेशच्या मनात आलं, व्यंकटेशने चार्वाकला विचारलं, सहज उदाहरण देतो, don't take it personally. व्यंकटेशच्या मनात आलं, चार्वाकला विचारलं, महाराज हे कुत्रं खायची इच्छा आहे, खाऊ का? चार्वाक काय म्हणणार?
खाऊन घे. चांगल्या वाईटाचा काही विचार नाही. पण तेच जैन महावीरांना विचारलं, व्यंकटेशने महावीरांना विचारलं, कुत्रा खाऊ का? हे अरे काय तुला लाज, अरे माणूस म्हणून तू जन्माला आलेला आहेस. कोण म्हणेल हे? महावीर म्हणतील, माणूस म्हणून जन्माला आलेला आहेस तू, अहिंसा परमधर्म, जनावरासारखा वागतोस का? ये इकडे आणि हे खा उकडलेली मेथीची भाजी, उकडलेली मेथीची भाजी. आणि व्यंकटेशला काय खायचंय? कुत्र. कसं करून खायचंय? कबाब करून खायचंय. समजतंय का? आणि ते निंबाचा पाला प्यायला लावतील, आणि कडू लिंबाचा अजून काय ती मेथीची भाजी खायला देतील, एकदाच खायला देतील आणि उकळलेलं पाणी पाजतील. व्यंकटेश म्हणत त्या मरून गेलेलं बरं ना भाऊ. समजतंय का? हा, ही झाली चार्वाक नीती, ही झाली महावीरांची नीती. आणि आता व्यंकटेश गेला गौतम बुद्धांकडे आणि गौतम बुद्धांना विचारलं, महाराज कुत्रं खायची इच्छा आहे, खाऊ का कुत्रं? गौतम बुद्ध काय म्हणतील? गौतम बुद्ध काय म्हणतील? खायची इच्छा आहे का तुला? खा, पण मारून खाऊ नको, मेलेलं असेल तर खा, मारून खाऊ नको, हिंसा करू नको, तुझी खायची इच्छाच आहे तर एखादं मेलेलं खा. पण आपण आता हे झालं, व्यंकटेश गेला, पण मी इतका बेकार आहे. मी व्यंकटेशला काय सांगतो, आपल्याला कुत्रं खायची तर इच्छा आहे, जुगाड बघा, इंडियन जुगाड कशी असते. इंडियन जुगाड काय म्हणते, व्यंकटेश बुद्धांनी काय सांगितलंय? मेलेलं कुत्रं खा. मग व्यंकटेश तू एक कुत्रं मारत जा माझ्याकरता रोज, मी तुझ्याकरता एक मारत जाईल, आपण दोघं कुत्रे खाऊ. <laughs> इंडियन जुगाड. लक्षात येतंय का तुम्हाला मला काय म्हणायचंय? याच्यातून कुत्रं खाणं म्हणजे काय? एखाद्या गोष्टीचा अनाचार, भोग भोगणं. हे मी उदाहरण दिलंय तुम्हाला. चार्वाक काय म्हणतो, जैन महावीर काय म्हणतात, गौतम बुद्ध काय म्हणतात आणि आपण काय करतो. विषय समजला नक्की का अवघड होता थोडा? समजला ना? हा. एखाद्या गोष्टीचा उपभोग घेण्यासाठी तो जो पहिला संयम असतो ना, संयम, पहिला संयम. जसं मी तुम्हाला पहिल्यांदा मेशमेलो कंपनीचं ते उदाहरण दिलं, त्या 10 लोकांनी, 10 मुलांनी काय ठेवला? संयम ठेवला. आणि असं पाहण्यात आलं की तेच जीवनात यशस्वी झाले. हे मिडल क्लास होते, हे जे होते ना बाकीचे, हे मिडल क्लास होते. जे यशस्वी झालेत त्यांच्यात कोणता गुण दिसला? संयम, पेशन्स, निष्ठा आणि जे सांगितलं त्याप्रमाणे वागण्याची त्यांच्या दृढ निश्चय.
एक पुराणात एक कथा येते, अजामिलाची कथा. माहिती का तुम्हाला सगळ्यांना? अजामिल नाही माहिती? सांगतो. अजामिल एक ब्राह्मणाच्या घरी जन्माला आलेला एक सच्छील ब्राह्मण होता, एक चांगला चुंगला ब्राह्मण, जो निष्ठेने त्याच्या यज्ञकर्मात, त्याच्या डेलीच्या रुटीनमध्ये एकदम अग्निहोत्रात सगळा एकदम गायत्री मंत्र वगैरे सगळं तो करायचा. आणि हा अजामिलाचा जन्म झाला. जंगलात राहणं, जंगलात सगळं ते त्यांचे जे काही सगळे त्यांचे रूढी आणि त्यांच्या ज्या पूजेच्या पद्धती होत्या त्या पद्धतीने त्यांचं जीवन चालू होतं. त्याला सगळे सद्विचार आणि सद्ग्रंथांचं पठण चालायचं, सद्विचार त्याच्या मेंदूमध्ये होते, सगळं काही ओके होतं. सकाळी सकाळी पाणी भरायला गेला, सकाळी सकाळी नदीवर पाणी भरायला गेला आणि त्या नदीच्या किनाऱ्यावर तो सूर्याला अर्धे बिर्धे द्यायचा आणि ते पाण्याची घागर भरायचा आणि आश्रमात घेऊन यायचा. त्याला तिथं त्या जंगलात काहीतरी खडखड खडखड ऐकायला आली. त्याला वाटलं काहीतरी प्राणी वगैरे असेल, तर त्यांनी जरा नीट निरखून बघितलं तर एक स्त्री आणि एक पुरुष कामक्रीडेमध्ये तिथं व्यस्त होते. त्याने बघितलं आणि अर मी काय बघितलं असं म्हणून त्याने पटकन ते पाणी घेतलं आणि तो 4-5 पावलं पुढे गेला. त्याने जे बघितलं होतं त्याला ते त्याच्या मनाने काय सांगितलं, अरे यार बघितलं नाही पाहिजे. ही त्याची पहिली रिॲक्शन होती. दुसरी रिॲक्शन काय होती, त्याचं मन म्हणते एकदा बघून घ्यायला काय हरकत आहे, काय करतायत नेमकं ते, ते काय करतायत याच्याबद्दलची उत्सुकता, जिज्ञासा. नाही नाही नाही, हे बघणं चुकीचं आहे. कशमकश कशमकश कशमकश. तो 4 पावलं पुढे जायचा, परत मागे यायचा, परत दिसतायत का बघायचा. आणि त्याने बघितलं. आता तो आश्रमात गेला आणि आश्रमात त्याच्या डोक्यात तोच विचार, त्याच्या डोक्यात तो विचार असल्यामुळे दुसऱ्या दिवशी तो लवकर निघाला, लवकर निघाला. आणि आज पण दिसतात का काय, आता जाणीवपूर्वक तिथं एका झाडाच्या मागे लपून बघायला लागला. तर तेच दृश्य त्याला आज पण दिसलं, आज पण दिसलं, दुसऱ्या दिवशी पण दिसलं. तो आता धीट झाला, तो आता जास्त जवळ जाऊन पाहायला लागला आणि त्याला ते आवडायला लागलं. दिवसभर दिवसभर त्याचंच चिंतन त्याचंच मेंदूमध्ये असायचं, हार्मोन्सचा इफेक्ट. आणि एके दिवशी डेअरिंग करून त्याने त्या बाईला भेटायचं ठरवलं. त्या स्त्रीला तो भेटला. तो पुरुष गेल्यानंतर त्याने त्या स्त्रीशी ओळख केली की तू कोण आहेस, काय आहेस. तर त्याला कळलं, इंट्रोगेशन प्रश्नानंतर कळलं की ती ग्रामवधू आहे. ग्रामवधू हा शुद्ध मराठीतला शब्द आहे, आपल्याला समजेल असा शब्द म्हणजे वेश्या. तिला त्याने विचारलं, तिने सांगितलं काय नाही, मला पैसे मिळाले की. मग तो म्हटला मला पण इच्छा आहे, मग घेऊन ये पैसे.
त्यांनी आता घरात कुठे पैसे असणार आहेत, पण तरीही त्यांनी काहीतरी जुगाड केली आणि थोडेफार पैसे काढलेत आणि त्याने नको ते केलं. पण आता ते आवडायला लागलं. दुसऱ्या दिवशी पुन्हा काहीतरी घरातलं वाटोळं करून पैसे जमा केले. आता रेग्युलर झाल्यामुळे त्या ग्रामवधूशी त्याची ओळख इतकी वाढली तर त्यांनी दोघांनी प्रेमच झालं. लग्न करण्याचा निर्णय घेतला. काय? लग्न करण्याचा दोघांनी निर्णय घेतला. तिलाही वाटतंय बरं आहे, आणतंय आणि चांगलं आहे, तसा तो चांगला होता. तिने लग्न करायला होकार दिला. लग्न झालं. संघात संघायते कामा, कामात क्रोध भजायते. पण आता त्याचा स्वभाव बदलायला लागला. त्याचा स्वभाव कसा बदलायला लागला? सारखा काम उपभोग घेतल्यामुळे कामात क्रोध, तो रागिष्ट झाला, क्रोध यायला लागला. दुसऱ्यांचं लुबाडून आणायला त्याला काहीच वाटायचं नाही. लुबाडून आणायचं आणि एन्जॉय करायचं, हिच्यावर लुटवायचं, असं त्याचं चालू होतं. आता गावात त्याच्या आश्रमातून तर त्याला हद्दपार लवकरच करण्यात आलं, पण गावातही त्याची काही इज्जत राहिली नाही. कारण काय? दारू पिणे, मदिरापान, नॉनव्हेज खाणे, सगळं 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 करू नये तो केला व्यापार, असं सगळं तो करायला लागला. असं तो करायला लागला, जंगलात राहायला लागला. जंगलात एक झोपडी बांधली. हे दोघं मुलं पण झाले. किती मुलं झाले त्यांना? 9 मुलं झाले. आणि 9 मुलं झाल्यानंतर हा याचं काम काय? लुटमार करायची, इकडून तिकडून पैसे गोळा करून आणायचे आणि त्यांचा चरितार्थ चालवायचा. आणि त्याला लुटमार करायला किंवा आता म्हणजे काही विशेष वाटायचं नाही. पूर्ण त्याचं चारित्र्य हनन झालं आणि तो त्या पद्धतीने चालायला करायला लागला. काहीतरी कार्यक्रम होता, त्या कावडी आणतात ना असे संत, ते कावडी घेऊन जात होते आणि सहज संत त्याच्या दाराशी आलेत. तेव्हा तो जागेवर नव्हता आणि तो जागेवर नव्हता, त्याची बायको ती बायको तिथं होती. आणि भिक्षाम देही म्हटल्यानंतर साधूंनी त्यांच्याकडे ओ इथं थांबू नका म्हणे, अजामिळ डेंजर आहे, तो जर आला ना त्याला या अशा गोष्टी अजिबात आवडत नाही म्हणे, तो तुम्हाला मारेल, लवकर निघा म्हणे, लवकर निघा, काहीतरी दे म्हणे, जर काही असेल नसेल ते घरातलं दे. तिने त्याला जे काही घरात शिजलेलं होतं ते देऊन टाकलं त्या ब्राह्मणांना, ते कावड घेऊन जाणाऱ्यांना, आणि तुम्ही लवकर तिकडे जाऊन इथं थांबू नका म्हणे, या तुमच्यासारख्या साधू संतांचा त्याला बोलता राग आहे म्हणे, अजामिळा माझ्या नवऱ्याला, जर तो आला तर पहिले तुम्हाला, पहिले माझ्यावर पण जाळ काढेल आणि तुम्हाला पण शासन करेल, त्याच्यामुळे तुम्ही हे घ्या आणि निघा म्हणे. आता हे साधू संत त्यांनी ते घेतलं आणि ते गेले जंगलात, त्यांनी ते खाल्लं. पण आता साधूंची साधना असते आणि त्यांना कळतं की अरे जे अन्न आपण खातोय मुखी अन्न सेवतांना करावा विचार, कशासाठी मी आज हे अन्न सेवणार. घडो माझिया हातोनी देश सेवा, घडो माझिया हातोनी राष्ट्र सेवा, याजसाठी तू मजला शक्ती दे देवा. हा भाव त्यांच्यात असतो. आणि त्यांनी ज्यावेळेस ते अन्न ग्रहण केलं, त्यांच्या लक्षात आलं की हे ब्राह्मणाच्या घरचं अन्न आहे, हे ब्राह्मणाच्या घरचं अन्न आहे. पण हा ब्राह्मण ज्या परिस्थितीत घराच्या ज्या व्हायब्रेशन्स होत्या त्याच्यावरून हा ब्राह्मण काय पथ भ्रष्ट झालेला आहे, चैतन्याच्या मार्गावरून ढळलेला आहे. आणि ब्राह्मण कधीच फुकटचं जेवण करत नाही, तो काही ना काही त्याचं देऊन जातो. आणि म्हणून या ब्राह्मणांनी विचार केला की अरे याचा उद्धार केला पाहिजे आपण, याचा उद्धार केला पाहिजे आपण. ते परत आले संध्याकाळी, जेवण बिवण करून आले आणि ते परत आलेत. आणि ते तिथे आलेत तर तो अजामिळ आत नेहमीप्रमाणे आळसाचा डोंगर तो झोपलेला होता. त्याची बायको हळूहळू बाहेर आली, अहो तुम्ही इथं परत आलेले, ते झोपलेलेत म्हणे, तो ते जर उठलेत ना तर ते तुम्हाला मारतील सुद्धा म्हणे, त्यांना तुमच्यासारख्या लोकांचा खूप तिटकारा आहे, तिटकारा आहे. मग साधूंनी सांगितलं नाही ते ठीक आहे म्हणे, ते जे काय असेल ते असेल, पण तू जी आम्हाला भिक्षा वाढली तिचं काहीतरी आम्हाला तुला परत केलं पाहिजे. अहो मी कुठे मागते म्हणे तुमच्याकडे, तुम्ही इथून जा म्हणे, नाही तर तुम्ही फटके खाणार, नाहीतर तुम्ही फटके खाणार. तो उठला ना तो लय डेंजर आहे म्हणे. ती प्रेग्नंट होती त्यावेळेस, 9 पोरं तर त्यांना होतेच, हे 10वं पोरग. आता साधू संत काय करतात, फुकट जेवत नाही, ते काही ना काही देऊन जातात. ते काय म्हटले, बरं ठीक आहे म्हणे, तो जर एवढा वाईट असेल आणि जर त्याला साधू संतांचा एवढा तिटकारा असेल तर तू एक काम कर म्हणे, तुमच्या घरचं आम्ही जे जेवण केलं ना, तू एक आमचं ऐकशील का, फक्त एकच गोष्ट ऐक. ती म्हणे हा सांगा सांगा लवकर. काय, तुझ्या पोराचे जे बाळ आहे ना म्हणे, याचं नाव फक्त नारायण ठेव, याचं नाव फक्त नारायण ठेव. ती म्हणे बरं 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 तुम्ही जा म्हणे. ती गेली. आता दुसऱ्या दिवशी सकाळी फ्रेश मूडमध्ये अजामेळ उठला. अजामेळला सांगितलं की असं असं आहे आणि साधू संत आले होते आणि त्यांनी सांगितलं, साधू संत बहुट्यांना काय तू भाव देते म्हणे, त्यांनी सांगितलं म्हणे आपल्या या पोराचं नाव नारायण ठेव. ठेव म्हणे, काय बी तुला जे आवडेल ते ठेव म्हणे. कोण म्हटलं असा? अजामेळ. आणि तिला बाळ झालं, त्या बाळाचं नाव ठेवलं नारायण. आता विषय काय झाला, आजा शेवटचं बाळ सगळं लाडकं असतं, अजामेळ सारखा नारायण नारायण पाणी दे, नारायण जेवायला वाढ, नारायण ते कर, नारायण हे कर. त्याच्यामुळे चुकून नारायण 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 त्याच्या मुखात नारायण. आणि आता तो 90 वर्षाचा म्हातारा झाला. कोण? अजामेळ. आणि अख्खं आयुष्य त्याचं पापाचरण करण्यात गेलेलं होतं. आणि हा 90 वर्षाचा म्हातारा आता मरणाच्या दाराशी पोहोचला.
मरणाच्या दारात पोहोचला. आता इतके पापकर्म केल्यावर तिथं काय त्याला घ्यायला काय देवदूत येतील का? कोण आलेत? यमदूत आलेत. आणि जसे ते यमदूत त्याला दिसलेत तसा हा घाबरला. कोण? आजामिळ. आणि आजामिळाने कुणाला हाक मारली? नारायणाला हाक मारली. काय आश्चर्य, प्रत्यक्ष विष्णू हातात गदा आणि चक्र घेऊन तिथं हजर झालेत आणि त्यांनी त्या यमदूतांना पळून लावलं. कोणी? नारायणाने. याला घेऊन जाण्यासाठी प्रत्यक्ष. आता यमदूत गेलेत यमाकडे आणि यमाला म्हणतात, ये क्या बात हुई बाई, ये क्या बात हुई, एवढा पापी मनुष्य आणि या पापी माणसाला आम्ही घ्यायला गेलो तर ते विष्णू आलेत आणि ते आम्हालाच मारतायत, हे तुम्ही चला आणि तुम्ही इंटरफिअर करा. प्रत्यक्ष यम रेड्यावर बसून आला आणि असं कसं काय बुवा, एवढा हा दुराचारी माणूस आणि याला तुम्ही स्वर्गात कसं काय घेऊन चाललेत? नाही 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 नाही, हा तर नरकात टाकायच्या लायकीचा आहे. त्यावेळेस विष्णू भगवंताने यमधर्माला सांगितलं की अरे तो कसाही असला तरी त्याच्या हातून हे पुण्य घडलेलं आहे. कोणतं पुण्य घडलेलं आहे? की साधू संतांनी जे मार्ग दाखवला, त्याच्या बायकोने चुकून का होईना अख्खं आयुष्य कशात गेलं? पापाचरणात गेलं. पण संतांनी दाखवलेला एकच एकच गोष्ट, एकच शब्द त्यांनी ऐकली, मुलाचं नाव नारायण ठेवलं आणि त्याच्यामुळे सगळ्यात शेवटी शेवटचा दिस गोड व्हावा. आणि अशा पद्धतीने त्यांचा शेवटचा यण. याच्यातून आपल्याला मेसेज काय घ्यायचा आहे? मेसेज हा घ्यायचा आहे की हा ऑलरेडी चांगलाच होता. कोण? आजामिळ ऑलरेडी चांगलाच होता. त्याच्या वडिलांचा आणि ऋषी होते, ऋषी परंपरेतला शुद्ध ब्राह्मण होता. पण एक असंयमित गोष्टीमुळे त्याचं काय झालं? पतन झालं. किती पतन झालं? अख्खा आयुष्य दुःख आणि दारिद्र्यात गेलं, इतकं पतन झालं. पण साधू संतांचा एक शब्द त्याच्या बायकोने ग्रहण केला, तो अंगीकारला आणि त्याच्यामुळे पुन्हा त्याचा उद्धार झाला. विषय समजला? या गोष्टीतून आपल्याला हेच समजून घ्यायचंय की ज्या ठिकाणी आपलं पतन होऊ शकतं तिथं काय आवश्यक आहे? संयम आवश्यक आहे. तो संयम धरला पाहिजे. आणि साधू संतांनी जो मार्ग दाखवलेला आहे म्हणजेच हा आपला चैतन्याचा मार्ग, या चैतन्याच्या मार्गावर निष्ठेने उत्साहाने शेवटच्या श्वासापर्यंत चालण्याची आपण शपथ घेतली पाहिजे. या चार्वाक नीतीमुळे आपलं पतन होणार आहे व्यंकटेश, पतन होणार आहे. पण माझं म्हणणं काय, पतित होऊन राहू नका. कळलं ना की इथं आपलं पतन झालंय, उठा आणि पुन्हा रस्त्याला लागा, रस्त्यावर चालायला सुरुवात करा. शेवटचा दिस गोड व्हावा यासाठी आणि जास्तीत जास्त लोकांना साधना सेवा सत्संगाच्या मार्गावर आणून व्यक्तित्व, त्यांचं कॅरेक्टर निर्माण करून ह्या गोष्टींच्या माध्यमातून काय माझा उद्देश काय या गोष्टी सांगण्याचा, ह्या गोष्टी आणि या पुराणातल्या गोष्टींमधून आपण बोध घेतला पाहिजे आणि चैतन्याच्या मार्गावर चालण्यासाठी प्रवृत्त झालं पाहिजे. तुम्ही सगळे या मार्गावर चालालच, याच्यात आश्चर्य नाही, पण तुमच्या माध्यमातून इतर तुमच्या व्यक्तित्वाकडे बघून इतर लोकांनी प्रेरणा घेतली पाहिजे की अरे या चैतन्याच्या मार्गावर मी पण चालेल. आणि एक एक व्यक्ती चैतन्याच्या मार्गावर चालेल तेव्हा त्यांचं चरित्र घडेल, कॅरेक्टर घडेल आणि सुंदर चरित्रातून राष्ट्र निर्माण होईल. बल सागर भारत हो विश्वात शोभुनी राहो, हे आपल्या पूर्वजांनी बघितलेलं स्वप्न हे पूर्ण करायची जबाबदारी व्यंकटेश ही तुमची आमची आहे. इमानदारीने, निष्ठेने, स्वतःच्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून प्रामाणिकपणे साधना सेवा सत्संगाच्या मार्गावर चला. नाही काही नाही काही तर तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. या अभिवचन आहे माझ्या गुरु परंपरेचं. विषय समजला, विषय पूर्ण झाला. श्री गुरुदेव दत्त.